अब दर्द भी घुटने टेकेगा.
धनंजय देशमुखांचा साडू दादा खिंडकर अखेर पोलिसांना शरण. पोलिसांकडून गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांसमोर मारहाणीचा जुना व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अडचणी वाढणार. फरार कृष्णा आंधळेचा शोध लावण्यात पोलिसांना अपयश. नाशिकमध्ये कृष्णा आंधळे दिसल्याचा काही स्थानिकांचा दावा. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आंधळेचा शोध सुरू. खोक्या भोसलेचा बीड पोलिसांकडे ताबा. दुपारी प्रयागराज कोर्टासमोर खोक्याची हजेरी, तसंच आज बीडमध्ये आणलं जाण्याची शक्यता. शीतयुद्ध संपण्याचा प्रयत्न. महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या रचनेमध्ये बदल, समितीच्या रचनेमध्ये बदल. विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी नेत्यांच्या एजंटकडून पैशांचा व्यवहार. भाजपा आमदार परिणय फुकेंचा खळबळजनक दावा. विरारमध्ये शिक्षिकेचं घर जळालं. 12वीचे पेपर जळून खाक. उत्तरपत्रिका शाळेत तपासणं बंधनकारक असून सुद्धा नियम धाब्यावर. शिक्षिकेवर काय कारवाई होणार याकडे लक्ष. आणि राज्यासह देशभरात होळीचा उत्साह. मेळघाटातील आदिवासींची होळीची धूम, तर राजस्थानच्या सीमेवर बीएसएफ जवानांकडून रंगांची उधळण. बातमी मुंबई गोवा.